नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि चांगली अशी बातमी आहे. ती म्हणजे गव्हर्नमेंटने जे कापूस लागवड शेतकरी आहेत किंवा सोयाबीन लागवड शेतकरी आहेत, ज्यांचं सातबाऱ्यावरती पीक पेरा चढवलेला आहे आणि ज्यांनी पीक लावलेला होता, अशा शेतकऱ्यांना दर हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहेत. आता हेक्टरी 5000 रुपये हे अनुदान मिळणार आहे, जे गव्हर्नमेंटकडून थेट बँकेमध्ये जमा करणार आहेत. आता जमा करण्यासाठी याच्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र किंवा संमतीपत्र जोडून द्यायचं आहे. तर ते तुम्हाला कुठं मिळेल? निमो ॲपमध्ये जा. पहिले तुम्हाला माहिती पूर्ण सांगतो. वरती तुम्हाला इथे दिसेल, लक्षात घ्या, सोयाबीन कापूस अनुदानासाठी अर्ज. लक्षात घ्या, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. लक्षात घ्या, हे विषय इथे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे पैसे जमा होणार आहेत हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारे तुम्हाला मी सांगतो, ज्या शेतकऱ्यांचे वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBT मार्फत जमा होणार आहे. आता DBT मार्फत म्हणजे काय, जसंच आता लाडक्या बहिणी जे फॉर्म आहेत त्यांचेसुद्धा DBT मार्फतच जमा होणार आहे. खूप लोकांचा इथं प्रॉब्लेम होणार नाही. तर लक्षात घ्या, ज्यांचे बँकेला आधार लिंक आहे, खूप लोकांचा इथं संभ्रम होतो, माझा आधार लिंक आहे, आधार लिंक आहे. तसं नाही, तुमचं बँकेला आधार लिंक आहे का नाही पहिले जाऊन चेक करा. NPCI link असणं महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. जर समजा इजी तुम्हाला सांगतो, जर समजा तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल आणि तुम्हाला शंका वाटत असेल तर साधं सोपं म्हणजे पोस्टाचं अकाउंट खोलून टाका. पोस्ट ऑफिसचं अकाउंट खोललं की तुमचं 8 ते 10 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जाईल. तर हे आधार लिंकवाल्यांनाच येणार आहेत. ते पैसे टाकण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर संमतीपत्राचा नमुना द्यायचा आहे, त्यासोबतच तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. आता संमतीपत्राचा नमुना कोणासाठी, जर एकापेक्षा जास्त नावं असतील तर त्यांना संमती घेऊन संमतीपत्राचा नमुना द्यायचा, आणि जर एकच नाव असेल त्यांना फक्त ना हरकत प्रमाणपत्र दिला तरी चालेल. पण जर इतर नावं असतील तर संमतीपत्र प्लस ना हरकत प्रमाणपत्र असं दोन्ही पण द्यायचे आहे. हा झाला खाली नमुना, हा संमतीपत्राचा नमुना आहे. लक्षात घ्या, इथे लिहिलेलं आहे, तुम्ही स्पष्ट वाचू शकता. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना, म्हणजे पुन्हा इथं लक्षात घ्या, सर्वांनाच नाही, ज्यांनी कुणी आपल्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी करून सोयाबीन आणि कापूस चढवलेला असेल त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे.
म्हणून शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, यावर्षीसुद्धा ॲप सुरू झालेला आहे ई पीक पाहणीचा. तुम्ही कृपया सातबाऱ्यावर ई पीक पाहणीवरून आपलं जो पीक आहे तो चढवून घ्या, कारण समोर जाऊन जेव्हा किंवा तुम्हाला पुन्हा गव्हर्नमेंटच्या स्कीम्स अशा येतील तेव्हा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. मागच्या वर्षीसुद्धा मी सांगितलं होतं, तर तुम्ही ई पीक पाहणीच्या पोर्टलवर जाऊन तुमचं नोंदणी करून घ्या, तुमची पिकाची नोंदणी की तुम्ही कापूस लावला आहे की सोयाबीन लावला आहे, त्याच लोकांना तुम्हाला पैसे मिळणार आहे. तुमचा सातबारा पाहून घ्या, तुमच्या सातबाऱ्यावर चढलेला आहे का नाही. त्यांना मग आता संमतीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार म्हणजेच अधिनियम दिलेल्या संमती देत आहे. असं मी संमती देत आहे म्हणून संमतीपत्र द्यायचं आहे. इथं तुम्हाला अर्जदार सही व शिक्का घ्यायचा आहे, सॉरी सही व नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली हे सामायिक खातेदार, आता सामायिक खातेदार म्हणजे जर इतर नावं असतील तर त्यांना कुणाचं तरी एकाच्या मोठ्या भावाच्या नावाने लिहून त्यांचा आधार कार्ड, बँक पासबुक जोडून त्यांचं नाव लिहून इतर लोकांचे इथं खातेदाराचे संमतीपत्र द्यायचं आहे. आता खातेदार आधार क्रमांक कोणातरी एकाचा टाकायचा, ज्याच्या ज्याच्या त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आणि बाकीच्यांची इथं नावं आणि सही लिहायचं. ठीक आहे, अशा पद्धतीचं हे लिहून तुम्हाला कृषी ऑफिसमध्ये द्यायचं आहे. कुठे द्यायचं आहे तर कृषी ऑफिसमध्ये द्यायचं आहे. आता हा नमुना तुम्हाला कुठं मिळेल ते महत्त्वाचं आहे. ही झाली माहिती, पूर्णपणे माहिती वाचून घ्या, लेटेस्ट अशी माहिती आहे आणि खूप चांगली माहिती आहे. आपण तुम्हाला सर्व नवीन नवीन माहिती देत राहतो. या फॉर्मेटला तुम्हाला इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन आहे, हा डाउनलोडचा ऑप्शनवर क्लिक करा, डाउनलोड होईल तुमच्या मोबाईलमध्ये आणि कोणत्याही कॅम्प्युटरमधून तुम्ही ह्या काढू शकता. आता हा काढण्यासाठी तुम्हाला पहिले प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर इथे फक्त निमो लिहा, NIMO असं लिहा आणि सर्च मारा. सर्च मारल्यानंतर खाली खाली जा तुम्ही, इथे मोर रिझल्ट दिसेल, त्याला सुद्धा क्लिक करा. पुन्हा खाली या, इथे बघा हा सिम्बॉल असलेला इन्स्टॉल करा ॲप. हा ॲप इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर इथं इन्स्टॉलचं ऑप्शन येईल, इथे ओपनच्या जागी इन्स्टॉलचं ऑप्शन येईल. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुमची ID बनवा. ID बनवण्यासाठी वरती मोबाईल नंबर आणि पासवर्ड असतो, त्याच्या खालीच साईनअप असं लिहून असते. साईनअपवर क्लिक करा. तुमचं नाव, जीमेल ID, pin code आणि डिस्ट्रिक्ट असं टाका. टाकल्यानंतर OTP येईल, OTP टाका. OTP टाकल्यानंतर जर चांगला नेट नसेल तर प्रॉब्लेम येईल, जर नेट चांगला असेल तर ॲक्सेप्टचं ऑप्शन येईल, ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला असं फ्रंट येईल. असं फ्रंट आल्यानंतर तुम्ही याला वरती क्लिक करा. नवी भरपूर योजना मी जेवढे लेटेस्ट आहेत तेवढे तुम्हाला पूर्ण ॲपमध्ये भेटतील. तर याला साईडला असं सरकवा, हे बघा, हे मुख्यमंत्री जे वयोश्री योजना आहे त्याचा फॉर्म तुम्हाला भेटेल. होमगार्डचे सध्या चालू आहे. इथं बघा, सोयाबीन कापूस अनुदान तुम्हाला चौथ्या किंवा पाचव्या नंबरवर दिसेल. याला क्लिक करा अप्लाय नाववर आणि हा फॉर्म डाउनलोड करून कुठून पण तुम्ही प्रिंट काढू शकता. ओरिजिनल प्रिंट आहे, PDF एकदम व्यवस्थित अशी प्रिंट येईल. प्रिंट काढा आणि तुम्ही तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे किंवा ग्रामपंचायतीला तुम्ही जर जमा करत असतील तर तुमचं जमा करून घ्या. लवकरच याची लिस्ट लागेल आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आणि ही माहिती मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि या ॲपचा सुद्धा इन्स्टॉल करायला, या ॲपला सुद्धा इन्स्टॉल करून ठेवा आणि यूट्यूब चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.